परीक्षेच्या संदर्भात तुम्ही आता परीक्षा देणारच आहात. कशाची? नवोदय आणि स्कॉलरशिप. त्या धर्तीवरच ही परीक्षा आहे. या संदर्भात माहिती देण्यासाठी आपले मोहिते सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं आपल्या पाचवीच्या वर्गाच्या वतीनं, संस्था विद्यालयाच्या वतीनं, वर्ग शिक्षक कांबळे मॅडम यांच्या वतीनं सरांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सरांना विनंती की त्यांनी या परीक्षेची माहिती द्यावी.
एकच वर्ग एवढा आहे.
एकच वर्ग.
बरं, म्हणून बरं का, ही थोडक्यातच सांगतो 2 मिनिटाला. ही NSSE परीक्षा आहे. ह्या परिसरात जरा थोडी नवी आहे, पण ही परीक्षा 25 वर्षापूर्वीची आहे. तिथं पलीकडे बलवडी गाव माहिती आहे ना, तिथले गेल्या वर्षी 17 मुलं राज्यात नंबरात आली होती ह्या परीक्षेत. तिथे जवळजवळ 71 मुलं बसतात ह्या स्कूलची आणि त्या पलीकडे इंग्लिश मिडियमची. तर ही परीक्षा आपल्या इकडे जरा ह्या वर्षी नवीन आलो म्हणून म्हटलं जरा विद्यार्थ्यांना कळावं. तर आता सहावीची मुलं बसले, सातवी बसले, पाचवीच्या मुलांना पण आपलं सांगूया. स्कॉलरशिप जरी परीक्षा असली तर ती शासनाची परीक्षा आहे, ते महत्वाचे आहेच. पण काय मुलांना कसं होतंय, जरा त्याच्याबरोबर अजून काहीतरी एक्स्ट्रा सराव असावा म्हणून ही NSSE नावाची एक परीक्षा आहे, नॅशनल स्कॉलर सर्च एक्झाम नावाची परीक्षा आहे. ही परीक्षा शाळेच्या अभ्यासावर आहे आणि तुमच्या स्कॉलरशिपच्या आधी तुमची पूर्वतयारी होते ह्या परीक्षेने. कशी तयारी होत्या? पूर्वतयारी म्हणजे तुमचा अगोदरच त्याचा सराव होऊन जातोय. तर स्कॉलरशिप परीक्षा असते फेब्रुवारीत आणि ही परीक्षा असते जानेवारीच्या 19 तारखेला. बघा, गणित, सामान्य विज्ञान तुम्हाला आहे ना, सायन्स आणि बुद्धिमत्ता या तीन विषयावर ही परीक्षा आहे. 200 मार्काची. किती मार्काची? 200. आणि प्रश्न आहेत 100. मग एक प्रश्न किती मार्काला?
दोन.
दोन. अशी ही परीक्षा आहे. गणिताला 50 मार्क्स, सायन्सला 25 आणि बुद्धिमत्तेला 25, असे जवळजवळ 100 प्रश्न 200 मार्काला आहे. शाळेच्या अभ्यासावर आहे. एक प्रश्न चार पर्याय, गोल रंगवायचा असतो. ही परीक्षा इथंच जवळपास कुठेतरी होईल. 19 तारखेला रविवार आहे, त्या दिवशी परीक्षा होईल. याचा निकाल साधारणतः महिनाभरात लागतोय आणि मेरिटसाठी एक 4 दिवसात लिस्ट तुमच्या मोबाईलवर तुम्हाला निकाल पाहायला येतो. नंबर आला की तुमचा त्यानंतर मग आपण विटा या ठिकाणी किंवा आसपास परिसरात एक मोठा कार्यक्रम फक्त खानापूर तालुक्याचा आणि इथल्या परिसराचा ठेवतो, पूर्ण जिल्ह्याचा नाही. आणि मग त्या ठिकाणी तुमचा सत्कार केला जातो, तुम्हाला बक्षीस काय, मेडल, ट्रॉफी काय, रोख रक्कम असेल ती दिली जाते. राज्यात, जिल्ह्यात आणि केंद्रात असा आपला या ठिकाणी तीन प्रकारचे नंबर आपण काढतो. तर तुम्ही या परीक्षेला जर बसा इच्छुक असेल तर बसा. मी पुस्तक आणले, आता ही मुदत संपली, आज उद्या संपते असेल. मग तुम्हाला जर वाटलं तर बसा किंवा नसेल तर काय हरकत नाही, पण तुमची पूर्वतयारी होईल. जर यातून तुम्हाला स्कॉलरशिपला फायदा झाला तर बरंच आहे ना. स्कॉलरशिपला नंबर आला म्हणजे काय मोठी गोष्ट आहे सगळ्यात. तर तुम्ही इच्छुक असेल तर या परीक्षेला बसा. परीक्षा चांगल्या आहे, काठिण्य पातळी चांगल्या आहे, शाळेच्या अभ्यासावरती आहे. काय अवघड नाही, काय नाही, वेगळं काय नाही. मागं 10 प्रश्न पत्रिका सोडवाय दिलेल्या आहेत, त्या नुसत्या सोडवाय. रोज जरी पाच प्रश्न सोडवले 10 तरी तुम्हाला भरपूर होईल. तर गणित मात्र ह्याचं फार छान आहे. विट्यामध्ये गणित चांगलं आहे म्हणून तर जवळजवळ 1006 मुलं विट्यातली बसले आणि नंबरामध्ये भरपूर असतात. तर तुम्ही या परीक्षेला बसला असेल तर जरूर बसा. स्कॉलरशिपला कोण कोण बसले का कोण बसेल? हा? मॅडम, परीक्षा चांगली आहे.